मित्रांनो नमस्कार, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आपल्यासाठी. बघा, आजचा व्हिडिओ खूप खास आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, त्याबाबत या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्या अंतर्गतच आपल्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला आता D Ed B Ed जे धारक तरुण आहेत ते आपल्या शाळेला त्यांना प्रशिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे आणि त्याबाबतचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना काय आहे आणि त्याबाबतचा बघा आपल्या स्क्रीनवर दिसेल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या बाबतीत दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनातर्फे हा जी आर काढण्यात आलेला आहे आणि हा जो जी आर आहे यामध्ये आपल्याला या योजनेच्या बाबतीत संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हा जो जी आर आहे हा मी या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या ठिकाणाहून आपण तो डाउनलोड करून संपूर्ण वाचन करून त्याप्रमाणे आपल्याला माहिती घेता येईल. बघा, या योजनेची आपण थोडक्यात माहिती घेऊया. या योजनेचे उद्दिष्ट काय आहे तर उमेदवारांना उद्योजकांकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे यासाठी जी आर्थिक तरतूद आहे ते सुद्धा करण्यात आलेली आहे. या योजनेचे स्वरूप काय आहे तर उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. याची अंमलबजावणी संस्था दिलेल्या आहेत. बघा या ठिकाणी कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य.
या पत्रकाच्याच आधारे आता आपल्या जिल्हा परिषदांमार्फत अशा प्रकारचा एक आदेश निर्गमित केला जात आहे. बघा, त्यामध्ये दिलेला आहे बघा,
आता बघा इथे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेत डी एड अथवा बी एड व्यावसायिक पात्रता असलेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्ती देण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे.
राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने
त्याचे निकष काय आहेत तर त्यामध्ये दिलेलं आहे बघा, उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस वर्ष असावे.
जिल्हा परिषदांच्या प्रत्येक शाळेत डी एड अथवा बी एड व्यावसायिक पात्रता असलेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे.
उमेदवाराची किमान व्यावसायिक पात्रता डी एड अथवा बी एड असावी.
म्हणजेच आपल्या जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांना आता या ठिकाणी आपल्याला डी एड बी एड धारक यांची नेमणूक करायची आहे.
मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेमध्ये सहभागी सहभागास पात्र असणार नाहीत.
त्याबाबतचे त्यांची जी पात्रता आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे.
उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा.
बघा की उमेदवार हा महाराष्ट्राचा असावा, उम आधार नोंदणी असावी, बँक खाते आधार संलग्न असावे, अशा प्रकारच्या त्या पात्रता या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहे.
उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा.
त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे बघा, सदर नियुक्ती सहा महिन्यासाठी असेल व प्रतिमहा दहा हजार रुपये इतके मानधन देय राहील.
आता हा ही जी सूचना आहे ही ऑप्शनल आहे.
म्हणजे आपल्या प्रत्येक जिल्हा परिषदांना या ठिकाणी आता डी एड बी एड धारक तरुणांना या ठिकाणी प्रशिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे.
बघा इथे खाली दिलेलं आहे बघा, जरी संबंधित उमेदवाराने संकेत स्थळावर नोंदणी केलेली नसेल तरी त्याला नियुक्ती देण्यात यावी व नंतर नोंदणी करण्याचे सूचित करावे.
चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
आपल्याकडे एकापेक्षा जास्त जर अर्ज आले असतील तर त्या उमेदवाराची शैक्षणिक पात्रता.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.